आत ये, आतलं सगळं
हम्म.
हे असं ठेवलंय.
हम्म.
जुगाराला. सगळं नाही असं.
कोणाला
कधी गोळा केलं हो ही मावशी?
हा,
कधी गोळा केलं हे सगळं?
मी केलं आता जिकडं बोलवलं तिकडे जायचं ना आणायचं. तरी रात्रीचं काय कालचं काढतच नाही पिशवीतून अजून.
हा, उद्या का?
काल कुठे गेले होते?
काल मुंबईला.
मुंबईला.
हो, पीटीला.
इकडे ये, इकडलं दाखव हे सगळं.
कशाला गेला होता तुम्ही गाडीला?
नाही, गाडी गेलो पण येताना ते भाडं थोडं देतात.
बरं.
मग तिथं
राखे वगैरे सगळं.
राज्यपाल होते आणि कृषी खात्याचा कार्यक्रम होता.
इकडे ये जरा, इकडे ये.
हा,
हे दाखव
राज्यपाल राज्यपाल
असं इकडे हे दाखव, हे दाखव.
हा, ती राख आहे, राखेमध्ये ते बी ठेवते त्यातलं ना मी आता चाळून घेतलं.
हा, राखेत ठेवलेलं हे बघा. हा.
इकडची लाईट लागते का?
आणि लाईट लाईटच नाहीये म्हणूनच तर मग मी आल्या आल्या लाईटी लावल्या असत्या ना.
मी लागली होती आता.
खरंच ना.
हा, खूप लागली होती.
सगळं बघून घे आणि क्रॉप कर आणि पुढे फोटो घे.
बाई, इतकं आहे आलं. नाही ना हो.
नाही ना.
नाही नाही.
दिल्लीला कसे गेलते? विमानाने गेलते का दिल्लीला?
दिल्लीला चार पाच वेळा गेलो.
विमानाने?
हो.
हा हा हा.
विमानाचे लय परवा झाले, सात आठ दहा परवा झाले.
इथं सोबत घे इकडे.
कुठं कुठं?
भोपाळला, राजस्थान, डेहराडून, मैसुरी, म्हणजे ते काही गावांचे नाव
देहरादून.
इकडे घे यांच्यासोबत.
मला उत्तराखंड भरपूर.
तुझं सन्मानच होतं
आता त्या बारक्या बँकेत काय बावीस तिकडे जुन्या बँकेमध्ये.
जुनी बँक.
हा, आणि काय इकडे.
फोटो घे, फोटो. ही कसली जेवारी आहे?
ती भुईमुगाच्या ज्वारी म्हणतो, काय तुरळ ज्वारी म्हणतो, ते असे बांधताना वरून कराने असं घालून दिले ना ते त्याला गाड्या असतो काय.
किती वर्षापूर्वीच आहे ही? किती वर्षापूर्वी काढ केलेली?
हे काय गेल्या वर्षाचे, काय या वर्षाचे.
बरं.
इकडे चिमण्या नाही जाणार, तिथे चिमण्या खाऊन घेतात सगळं.
हा.
हा बाबा माग आहे ते.
गळते काय इथं कुठं?
आता हे पाहुणे नेमकी एवढ्यात आल्या आणि अजून एक गाडी येणार आहे. ते सकाळपासून चालले होते.
ह्या आहेत नसल्या
हा, मी सकाळपासून वाट पाहत होती.
आमची का?
नाही, हे हे अकोल्याहून लोक आले
हम्म.
आणि आता बाहेरून येणार.
आणि बोट सगळं हे असते का?
हा, ते ना त्या खिडकीने पाणी येऊ लागलं.
ठीक आहे.
हम्म, त्या खिडक्यांमध्ये येऊ लागलं पाणी मग त्याला.
येते सगळं
शेतात आहे, पण आता अजून लागवड नाही केली.
हा.
फक्त कारली दोडका लावलाय, तो पण अजून उतारला नाही.
बर.
आमच्याकडे पाऊसच आता पडलाय ना.
हा, म्हणजे आता लाग लागण कधी करता मला याची?
हा?
याची लागण कधी करता?
नाही, ते आता लगेच पाऊस उघडला का लगेच करायचे. आता ते एवढी एवढी जास्त चिखलात नाही लावले, त्यांना असे वापसा लागत.
हा.
कठीण परिस्थितीमधून
हे तुमचं जुनं घर हे आणि हे या- यामध्ये काय होतं?
हा, ये जुनं घर एवढंच घर. याच्यामध्ये आधी स्वयंपाक खोली होती आणि नंतर मग बीज बँक आली.
होय का? बीज बँक.
हा, मला एवढंच घर होतं पहिलं इकडं खाली.
डांगे पहिले बघा.
चला.
याच्या पहिलं गवत होतं, आता पत्रे टाकले.
हा, बघा हे
बर, ही जुनी बीज बँक
हा,
ओरिजिनल.
बियाणे निवड.
गावरान लाल भोपळा.
पण इकडचं आता तुम्ही म्हणता बर का, हे पण हे बेन कवाच माझा नातू ना तिसरीला शाळेत होता तेव्हा त्याने अकोल्याला प्रदक्षिण बनवून नेलं होतं.
हा हा हा. तवाचे बियाणे ते.
आणि तो आता बारावी शिकून बेस आगरीच्या लास्ट वर्षाला आहे, म्हणजे चौथ्या वर्षाला आहे नातू.
नातू.
बर.
मग किती वर्ष झालं, तिसरीला शाळेत होता तेव्हा बनलेले.
तिसरीला असताना, आता ग्रॅज्युएट झाला तो.
हा, तिसरीला. हा, आणि बारावी होऊन
तीस वर्ष झाली.
बेचाळीस पूर्ण झालं.
आता बी एस आगरी पूर्ण झाले.
बी एस ॲग्री पूर्ण झाला.
बघा अजून ते बी गावठी म्हणून अजून तशी न तशीच आहे.
ह्या कणगीत काय ठेवलंय?
ती ती मोडून गेली तिच्या, ती काही पण घेते तुमच्या.
बर बर बर. आणि त्या डेऱ्यात, बंद डेऱ्यात
हा
यात पहिले दिसत होता.
बीच होतं का?
बियाणे बँक आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये ना कंदमुळं राखे ठेवायचं आम्ही हे मा- माती बाज्या भरल्या म्हणजे म्हणजे गारवा राहतो.
हॅलो, हा बोल ना. नाही, आज नाही, गुरुवारी.
हो, थांबा, महत्वाचं राहिलं. हे अडीच महिन्याची मका आहे का आपली पांढरी?
नाही नाही, आता पाऊस पाणी अजून.
न मका संपले, मकाचं बी नाही ना राहिला आता.
काहीच नाही का?
तुम्ही लावलं का पण?
बघा ना.
हा, खरं जास्त केमिकल खत आणि औषध.
मग ह्याला बी औषध मारायचं लागतं की ह्याला रोग येतच की तुमच्या ह्याला गवटीला?
नाही.
आम्ही गावठी गायचं गोमतीर फवारितो, सगळ्याला नाही आमच्या औषध मारते.
हा, त्याला अनुभव आहे.
औषध आमचं आम्ही औषध आमच्या शेतात भरपूर आहे.
हा.
अहो, यांच्या इकडे रोग्याचा विषय नाही, यांचं वातावरण
आणि हवामान
हा,
कसं आहे
हे हवामान असं आहे.
आणि आमचं वातावरण हे आणि कुठं मावा बिवा पडला ना
आणि इथं काय केमिकलचे फवारलंच नाही ना इथं.
हा.
तर आम्ही कोरडी राख शिंपडीतो, गावठी गायचं गोमतीराचा एखादा फवारा देतो, म्हणजे विशेष नाही.
दुसरी राख शिंपडायची.
हा.
हा, आता हे नागली वर हे आहे
कि- किती प्रमाण आहे गावठी गाईचं?
काय एक लिटर घ्यायचं एक पंपाला,
ना, आम्ही कधीच फवारते नाही.
हा,
हे दोडके कारली हे कधीच नाही फवारते.
एक पंपाला एक लिटर घ्यायचं.
वीस लिटर पंपाला एक लिटर घ्यायचं.
हा, शक्यतो शनिवारी दिवशी फवारायचा
काय काय जास्त.
काय ते
थोडं गोमूत्र.
आज बाहेर घ्यायचं.
गोमूत्र काय करायचं?
एक लिटर नाही, एक पावशेरच घ्यायचं,
हा.
एक लिटर जमतं काय नाही त्याला औषध.
पंपाला पाव घ्यायचं,
नाही येत
पावशेरच घ्यायचं.
तिथे हे आता एक चांगला
माझ्या शेतात, आमच्या शेतात पहिले खत औषधं काही माहीतच नव्हते आणि नंतर नवीन नवीन जेवढे खत औषधं हायब्रेड बियाणे दिसू लागले ना, हे माझेच मुलं सगळं काय शेतामध्ये आलं, सगळं शेतामध्ये आलं, सगळं हायब्रेड पीक लागलं, सगळं केमिकल खत औषधं सगळे. मग तेव्हापासून मला घरामध्ये आजार दिसू लागले, कोणाला थंडी, कोणाला ताप, कोणचं पोट, म्हणजे असं. मला इथून दहा किलोमीटर वीस किलोमीटर पाय पाय जायला लागलं.
बरोबर.
मग मी जाता जाता एक दिवस माझ्या डोक्यात विचार आला, घरात आजार नव्हते, हे आले कुठून? इथून मागं कधी दवाखाना माहीत नव्हता आणि आता सुविधा झाल्यात घरात, तरी आजार कुठून? मग मी गेले, विचार करत गेले, विचार करत आले. दुसऱ्या दिवशी उठले, माझ्या शेतीमध्ये सगळी फिरले. मग एका इथंच खाली आंब्याचं झाड, त्या आंब्याच्या झाडाखाली बांधव बसले आणि त्या बांधव बसून मी विचार केला का आपल्या शेतीमध्ये आपण पहिलं कोणतं बेणं पेरीत होतो, आता कोणतं पेरतोय. पहिले खत औषधं बाहेरचे नव्हते, पण आता किती प्रकारचे खत मात देतोय, किती प्रकारचे फवारे मारतोय. मग त्या बांधवच माझ्या लक्षात आलं की ह्या केमिकल खतांमुळं औषधांमुळं घरामध्ये आजार सुरू झाले. मग मी माझ्या घरातलं बंद करायला लागले. पण मला माझ्या घरातला पहिला विरोध झाला. इतके वाईट वाईट बोलले ना माझ्या घरातले, का लहान मोठीची बोलले, तुझ्या डोक्यात काही येड भरलं का म्हणून तू अशी बोलायला लागली का, चक्कर चक्रम झाली का, लोक नवीन आणतात नवीन करतात, पैसा जास्त भेटतो तिच्यात, उत्पन्न जास्त भेटते.
<laughs>
पण मग खूप वाईट वाईट बोलले, मला खूप राग आला. मग मी थोड्या दिवस गप्प बसले, म्हणलं आजपासून मी घरात काहीच बघणार नाही. पण माझाच एक नातू आजारी झाला, त्याच्या कमी दुर्लक्ष केलं. त्यांनी इथं ठाणगावला दोन तीन दिवस दोन दिवस नेला, तिथून पाच दिवस अकोल्यात ॲडमिट केला, तीन दिवस संगमनेर संगमनेरला नेला, पाच सहा पाचव्या दिवशी तिथं तीन दिवस ॲडमिट होता. मग मी तिथं गेलो, त्याला पाहायला गेले, तोवर गेले नाही, कारण मला खूप राग आला होता घरातला. मग पण त्याची परिस्थिती ते बा ते मी घरातच नीट केलं असतं, पण एवढी त्याची परिस्थिती कठीण का मला असं वाटलं का माझा राग मलाच कामी आला, शेवटी माझाच नातू आहे नाही का.
बर. हम्म.
मग ते नाशिकला पाठवलं, तिथून नाशिकला गेलं तर फार एक रुपया नाही आमच्याजवळ राहिला. एवढं एवढं मंगळसूत्र होतं ते मोडलं नाशिकमध्ये आणि तिथून ॲम्ब्युलन्स करून ते बा फार मुंबईला नेलं केमच्या दवाखान्यात. मग तिथं दीड महिना होतं, तर दीड महिना होतं पण दीड लाख रुपये लागले तेव्हा.
काय आजार झाला होता?
त्याच्या ती कावीळ होती ना, ती कावीळ होऊन सगळ्या रक्तात सगळ्या मेंदूत पाणी होऊन गेली होती.
हम्म हम्म.
तर दीड महिना त्याला जेवण सुद्धा नुसतं सलाईन होतं.
बरं, ते तुमचं मत असं आहे की हायब्रिडमुळे हे
लगेच लावतोय.
पाऊस झाला का लगेच
लगेच ते फळ होत आहेत का?
पाऊस झाला.
का थोडं?
फक्त या घेवड्याच्या जात्यात ना, ह्या उन्हाळ्यामध्ये कधी लावल्या ना तरी त्याला दसऱ्यालाच फुल येणार.
हां हां हां
जसं ते वैसे
घेवड्याचे जात्यात आता जरी आपण दोन महिने मागं लावलं आणि दोन आता जरी लावलं ना तरी त्याला संगच फुलं येणार.
हां हां.
हे जुन्या दा वैशिष्ट्य आहे.
आताच लावलेलं आता कधी येणार जोडायला?
तर दसऱ्यालाच येणार
दसऱ्याला.
हा, येऊ आले येऊ येऊ त्यांचं.
वाल घेवड्यांचं. हे एक
वालमध्ये आतमध्ये भरपूर प्रकार आहेत,
अठरा प्रकार
केवढं प्रकार आहेत.
परंतु आपल्याला सोलापूरला जे चालतं तेच घ्यायला पाहिजे ना आपण.
हा, मग हे तुम्ही बघा काही वाण तिथं येते येणं एखादा अर्धा वाण मातीचा फरक आहे.
हां येत नाहीत, बरोबर बरोबर. हां
पण तुम्ही जर म्हणले ना उगवलं नाही, हे नुसतं असं धरलं ना असंच त्याला नुसती मातीवर पडलं तरी आमचं गावठी बी उगवून येणार.
हां. हम्म.
ही मी स्वतः खात्री देते, फक्त माझ्या पुरती खात्री देते, लोकांची नाही खात्री देते.
हम्म. <laughs> बरोबर आहे.
पण लोकांनी अहो माझ्या नावाखाली टोल लावतात, बी विकतात, फोटो मावा लावतात, नाव माझ्या नावाने विकतात.
हो. हम्म हम्म.
आणि रायबाईला माहीतही नाही. मला काही ठिकाणावरून दिल्लीहून फोन आले, बारामतीहून आले, नगरहून आले, पुण्याहून आले.
हम्म.
का हो मावशी तुमचं बी विकत येईल तुम्ही नाही इकडे? नाही बाबा, माझं बी कोणी नेलंय नाही, माझं मी कोणाक दिलंय नाही, मी नाही बी. अहो तुमचा फोटो लायलंय, तुमचा टोल लायलंय, तुमच्या नावाने बी विकत आहे, तुम्ही म्हणता माझं नाही. हे पा तुम्ही बी कितीही घ्या, कितीही विका, पण माझं नाव कोणी बदनाम करता कामा नाही.
<laughs> हम्म. बरोबर. आपण ह्यांचं बी घ्यायचं, आपण आपलं नाव
आता हे आल्या आल्या म्हणतात तुमचं बी
हा
नसलं हे बॅक करायचं ना,
उगवत नाही, उगवत नाही,
हा, काय कारणच नाही ना.
ह्यांचं नाव बदनाम कशाला करायचं? हां, असं केलं तर काही लोक लवकर मार्केटिंग करण्यासाठी.
उगवत नाही म्हणजे हा
हम्म.
हां
बरं जाऊ द्या, घ्या तुमचे बे.
चला बी घ्या आपलं.
हां, चला चला लवकर काढा.
त्यांचे एवढं मोठं कार्य त्यांचं आणि त्यांना हे करणं
हां, मिरची काढा.
मी येते ना हा
चालतंय, या
हां
तुम्ही मग काय
मी काय करतो आता, पटकन एक एक पिशवी काढतो.
पंढरपूरला आला तर या आमच्याकडे, आता दिलंय तुम्हाला माहिती आहे. आणि दंतमंजन वापरा आणि मला सांगा
तुम्हाला जे पाहिजे ते सांगा मला.
हां,
श्रावणी गोडा पाहिजे का?
बरं का मावशी, दात घासून मला सांगा त्याचा अभिप्राय.
श्रावणी घेवडा.
हा हा हा
आणि डोळ्याचे एक ड्रॉप वापरा रोज, चष्मा जाते तुमचा.
ते गोसाळ्याचे ना
ते तुम्हाला काय काय,
हा
मला खूप आडनाव आहे गोसाळ्याचं.
तुम्हाला काय श्रावणी घेवडा म्हणतात त्यांनी.
श्रावणी गोडा पाहिजे का?
नाही नाही नाही, मला तीस एक हे आहे ना दंतकाचं भाजीपाला, त्याचा एक सेट द्या. डांगर आहे ना, लांब होतो
हम्म, डांगर घातला गोल होतो.
हा, लांब
हा दादा.
त्याचा कसं काय
बी कळायला नाही घरी गेला ते.
लावायचं आता जे घेतलंय ते लावायचं.
लावायचं काय आहे त्याचं कळलं पाहिजे
हा काय इथं काय करणार तुम्हाला
तुम्हाला. ते पाकिट टाकताना.
आणि आता दुधी भोपळा कारले,
एवढं कधी परत बघत बसा.
कोयरी
दोडके,
कोयरी का
खायची कोयरी एक एक किलोचा गडा असतो याचा डायरेक्ट.
काय असते?
एक एक किलोचा गडा असतो डायरेक्ट शेंगा, कवळ्या शेंगा.
हा हा हा
जाड शेंग असते अशी, ती अशी असते वाकडी.
हा,
ठीक आहे, वेलवर्गी आहे का?
हा, वेलवर काळी भाजी भारी.
दोडके अजून दोडके आले नाही बघा.
काय तुम्हाला एवढा पाहिजे का?
टाका इकडे ह्यात टाका.
राजमा आहे.
राजमा.
आंबट चुका.
चुका तिकडे एक टाका, मला टाका चुका.
तू काय ह्यात एक टाका. नाही, ह्यात गवारीच पाहिजे.
आंबट चुका टाका ना. तुम्ही बॉक्स किंवा कंटेनर असं काहीतरी करा, त्यात ते नाव टाकून ठेवलं
क्रेट करायची क्रेट.
जांबूचा माठ उद्या जात नाही जांबूचा माठ असं.
ते नको, ते नको, ते नको, हे आमच्यात नको एवढा.
जरा दोडके का दोडके
दोडक्यात टाकलं नाही.
दोडकं टाकलं ना,
टाकलं नाही अजून,
नाही दोड काय आला.
हे काय मग?
नाही अजून. ते कारले कारले ते.
कारले.
कारला आहे ते.
लाल आंबाडी, हिरवी आंबाडी.
हा टाका ना.
ही लाल आंबाडी.
तीसच्या पुढे जाते का तुमचं वाण? तीसच्या नाही टाकायला लागल्यावर कळतं काय. दिला आंबट हिरव्या
आंबट नाही, ती हिरवी आंबाडी. ही लाल आंबाडी, ही ही हिरवी आंबाडी.
इकडे काय
तिकडे हिरवी राहिली टाका
तुम्हाला पाहिजे
तुमच्या ह्याच्यात.
ते मध्ये का ठेवलं?
आणि
हे काय पालक
होय होय भया
चंदन बटवा आहे.
काय
पालक चंदन
चंदन बटवा.
ते कुठं टाकलं नाही? ह्यात टाकले ना,
टाका पलीकडे. नाही करतो, लिहिलंय का त्यात?
लिहिलेलं माझं. होय.
गेले का प्रत्येक ह्याला?
हा
माझ्यावर लिहिलंय हो.
पाचशे किलोमीटर आम्ही गेलो आलो. होय, तुमचं रान आमच्या रान म्हणजे फरक पडतोय. हे बिया तिकडे लागू होत आहे का?
होणार ना दोडका, दोडका.
होणार का?
हा टाका सगळ्यांना.
सगळ्यांना दोडका टाकला. रानावर फरक पडतो.
ह्यात नको, ह्यात नको, ह्यातलं काढलं एवढंच झालं ह्यातलं.
ठीक आहे.
राजगिरा.
टाका
राजगिरा पाहिजे का? गवार आहे का ती?
गवार टाका ह्यात पाहिजे.
हा गवारी हो गवारी
आंबट हा येतो ना.
हां
हा पोचलो इथं. हा उशीर झाला.
ठीक आहे.
गवार.
गवारी
हा बरं, तुम्हाला काय काय घ्यायचं बिया इथं? तीस रुपयाला पाकिट आहे एक. हा आम्ही आम्ही सगळा सेट घ्यायला लागलो. एकतीस एक प्रकारचं वाण आहे इथं भाजीपाल्यामध्ये. ते तीस तीस प्रकार होते नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे.
हा मठ आहे, गरा मठ म्हणून पाहिजे असेल तर.
काय ते
मठ मठ आहे, मठ गरा मठ.
हा
नको.
नाही लाल चवळी.
तीस तीस प्रकार
चवळी.
हा पालेभाज्यामध्ये.
तीस प्रकार घेऊन आणि आडाव साहेबापाशी देऊ का तुम्हाला? पोचवू द्या तिथं
हा घेवडे दोन का एवढा दोन्ही शेंगा वाटाणा माहिती का तुम्हाला?
पोच. तुम्ही तुमच्याकडे यावं लागेल किंवा मग ती देतील, लावतील मुलाला.
हां हां, टाका मला.
कशाला
हॅलो, नमस्कार.
ते काय म्हणले?
तो पुणेरी वाटाणा म्हणतो तो आहे का?
हा, आज आपल्याकडे काल मुक्कामाला होते,
पुणेरी वाटाणा
नाही, हा घेवडा आहे,
मग ते चला म्हणलं येतो मग.
घेवडा.
वाल घेवडा. हा तुमच्याकडे पाण्यात भरपूर असेल तर याचा वेल तीन वर्ष चालतो.
बर.
अं, हे कोणचा घेवडा आहे?
हा,
वाटाणा घेवडा म्हणून
वाटाणा घेवडा.
वाटाणा घेवडा.
ते कसं होतं हिरवा?
बारीक शेंग असते एवढी वाटाणा एवढी, पण त्याचे कवळ्या शेंगाची भाजी होती.
हां हां.
हे सगळं
बियाची.
हो हो, चालेल.
बियाची ते निबारल्यावरती भाजी होती.
हो, येतो घेऊन.
तीन वर्ष चालतंय.
पैसे? हॅलो, पैसे फोन पे करताय?
होय हो. तीन वर्ष भाजी चालतं म्हणजे झाड फळ देतं का?
नाही नाही, असा वेळ असतो.
हां हा, तेच की वेल.
हा, तीन वर्ष
तीन वर्ष चालतं तेच.
हा
चालतो. त्याला पाणी असतं तुमच्याकडे, पाणी भरपूर असेल तर.
हां, ते काय म्हणलं त्याला ह्याला तुम्ही?
आहेत आहेत भरतो.
वाटाणा एवढा हा आहे, हा हा वाल आहे
हां वा हां हां
हो भरतो.
वाटाणा एवढा.
घेवडा. हा दे बघू एक इकडं वाटाणा घेवडा.
तूर सफेद तूर
तूर तूर तूर एक द्या पाठी.
हो, ह्याला कीड लागली सगळ्याला.
ते किडलेलं बी आहे होय?
किडलेली बी आहे की हे किडलेलं
कुठं नाही नाही, काय आणि गोष्ट आहे, काय नाही. पाठ फक्त याचं नाक जरी उचल असेल नाक बा बाहेर किती किडू असू द्या तरी विचार नाही.
हां हां, ह्याच्यात कमी आहे,
त्यात बघा माझं.
ह्याच्यात नाहीच.
ह्याच्यात लागली का?
बरं, हे एवढ्याच आहे, पाहिजे का
काय
एवढं दे दिलं.
नाही? हिरवा आकडे एवढा आहे.
द्या ना.
तुम्हाला पाहिजे?
आहे.
डबल नका ठेवू, डबल नका ठेवू, बाजूला
डबल झालं.
डबल नका ठेवू ते
करा.
हम्म, हम्म, हम्म.
लय विषय चांगलं परत.
आता अजून परत अपघात झाला बघा तुम्हाला, अजून एक सेट परत तयार करा झाला नवीन.
म्हणून आधी आधी सांगितलं असतं तर पडली असतं शेत आहे का?
हा पडले असते परत काढतील सगळं फटा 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 फटा.
हम्म.
होऊ द्या आता, आता मधलं अर्ध करण्यात जाणार.
आता हे हे ह्याचा हिशेब करून परत सेपरेट करा.
हा टाका ना.
एवढा टाकू का नको? हा अलग अलग आहे बा, म्हणून म्हणलं असं.
हे जे आलं बी ना ह्याचे सगळे टाका, त्यातलं पुन्हा आम्ही निवड करू. होय
तुम्ही सगळं लावणार जगातलं.
आपण यांना कुठे घेऊन जाऊ मग पुढच्या वर्षी.
हा परत आपल्या आपल्या भागातलं परत पश्चिम महाराष्ट्रातलं.
अं, त गोमाता तळेकर दिव्यांग.